आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568.
पशु पक्षी तारसे. जय देवी जय देवी जय अहिल्या माते.
लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामो सदा मंगलं वल्वरीय शुभमवतु शुभमंगल सावधान.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदे ख्याता गया गण्डकी पूर्णा.
आठवण ठेव तू भावा बहिणीची, आठवण ठेव तू भावा बहिणीची, साजली जन्मोजन्माची जोडी.
सावधान शुभ मंगल सावधान, सावधान शुभ मंगल सावधान.
परिवाराचं शक्तीपीठ आणि ज्यांनी आम्हाला शून्यातून आमच्या कुटुंबाला, माझ्या कुटुंबाला उभं केलं, असं आमचे श्रद्धास्थान आणि गुरुवर्य आमलेशभाऊ हे उपस्थित राहिले आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या परिवाराला आणि या नवदाम्पत्याला लाभला. खरंच खरंच आज आम्ही आई जगदंबे चरणी, काळेश्वरी चरणी धन्य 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 झालो. आणि भाऊ, खरंच असेच आशीर्वाद आणि प्रेम आपुलकी आमच्या कुटुंबावर कायम असू द्या आणि सर्वांवर आपली छत्रछाया असू द्या, ही आई काळेश्वरी चरणी, जगदंबे चरणी प्रार्थना करतो. आणि माझी विनंती आहे, नवदाम्पत्याला आपण आशीर्वाद द्यावे.
या मंडपामध्ये सर्व बंधू जुळाले आजमाल तुमचा खर्च तुझ्या भावाचा माझ्या आशीर्वाद आहे. असंच आयुष्यभर सुखाने संसार करा आणि माझ्या बाबाचरणी आणि तुझ्या प्रार्थना करा. जय गणेश.